परिमंडळ तीनची मोठी कारवाई, गांजा अमली पदार्थ विकणाऱ्या आंतरराज्य टोळीच्या विरुद्ध पर्दाफाश. माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर श्री आशुतोष डुंबरे, त्याचप्रमाणे कठोर अशा या गांजा विक्रीच्या विरुद्ध एक मोठी कारवाई पोलीस परिमंडळ तीनमध्ये दिसून आली आहे. त्याच अनुषंगाने पोलीस आयुक्त श्री ज्ञानेश्वर चव्हाण, त्यानंतर अवैध धंद्यावर कारवाई करण्याकरिता विशेष पथक स्थापन केले, त्यानंतर मार्गदर्शनही केले. अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग श्री संजय जाधवजी यांच्या आदेशाने माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन कल्याण श्री अतुल झेंडे यांनी परिमंडळ तीनच्या कल्याण स्तरावर अवैध धंद्यावर कारवाई करण्याकरिता विशेष पोलीस पथक स्थापन केले आहे. Bureau report, Dombivli fast, Kalyan.
Station त्याच्या सिनियर पी I त्यांच्या सर्व टीमने ही कामगिरी केलेली आहे. त्याच्यामध्ये एकूण तीन आरोपींना त्याच्यामध्ये अटक केलेली आहे आणि मध्य प्रदेशवरून सुद्धा हा गांजा घेऊन येणारे दोन्ही सम, ज्यांची नावे सचिन मोरे, वय वर्ष एकवीस, राहणार सेंधवा, मध्य प्रदेश आणि दुसरा जो आहे संजू लोहार, राहणारा बिरवानी, राज्य मध्य प्रदेश, या दोघांना त्यामध्ये अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून बावीस किलो बावीस किलोचा गांजा त्या ठिकाणी जप्त केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे किरण शाह किरण शाह म्हणून हा जो डोंबिवलीतला इसम आहे, त्याला आपण काल ताब्यात घेतलं होतं. काल त्याच्याकडून आपण सात किलो गांजा हस्तगत केला होता आणि किरण शाह हा डोंबिवलीमध्ये राहणारा आहे आणि त्याच्यावरती मध्य प्रदेशमध्ये काही गुन्हे दाखल असल्याचे आम्हाला माहिती आहे गांजा विकण्यासंदर्भात. त्याच्याकडून हा माल आम्ही मिळाला आणि इतरही माल त्याला अधिक विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की या दोन्ही मागून मध्य प्रदेशमधून हा सदरचा माल याला आणला जातो. तर त्या अनुषंगाने आम्ही या दोन्ही आरोपींना मध्य प्रदेशमधून येत असताना त्यामध्ये अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून बावीस किलो आणि काल सात असा जवळजवळ एकोणतीस किलोचा पूर्ण जो मुद्देमाल आहे, अंदाजे सहा लाख रुपयाचा गांजा या तिघांच्याकडून जप्त केला केलेला आहे. आणि हा गांजा कुठून अजून कोणत्या ठिकाणी आला होता, कोणत्या ठिकाणी घेऊन चालले होते, या या प्रकारची इन्क्वायरी आमची सुरू आहे.
सर, कशा प्रकारे गांजाची तस्करी करायची, कशा प्रकारे काय?
आता याच्या माहितीप्रमाणे ह्या सदरचा माल हा ट्रेनमधून आपल्याकडे येत असल्याचं आपल्याला निदर्शन आलेलं आहे आणि डेक ट्रेनमधून येताना या ठिकाणी जसे ज्याप्रमाणे त्यांना ऑर्डर भेटेल त्या प्रकारे ते ऑर्डर मध्य प्रदेशमध्ये देतात आणि मध्य प्रदेशमधून त्या प्रकारचा माल ट्रेनमधून या ठिकाणी येतो. हे दोन्ही समजे मध्य प्रदेशमधून येत होते त्यांना आपण त्याच ठिकाणी अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून हा एकोणतीस किलोचा माल आपण त्यामध्ये जप्त केलेला आहे. आणि आतापर्यंत झोनमध्ये एक एक जानेवारीपासून जी अंमली पदार्थ विरोधी कारवाई जी सुरू केलेली आहे त्याच्यामध्ये जे पथक स्थापन केलेलं आहे आणि पोलीस स्टेशननी आहे त्यामध्ये कामगिरी करत असताना आतापर्यंत एन डी पी एसचे एकूण चौदा गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याच्यामध्ये तेवीस आरोपींना अटक केलेली आहे आणि जवळजवळ दहा लाखापर्यंतचा त्याच्यामध्ये फोरेक्सच्या कोडीनियुक्त बॉटल असेल, नशेच्या बॉटल असेल, एम डी असेल आणि गांजा असेल. जवळजवळ गांजा आत्तापर्यंत आपण एक्केचाळीस किलो पर्यंत गांजा हा वीस बावीस दिवसामध्ये आपण जप्त केलेला आहे आणि दहा लाखापर्यंतचा मुद्देमाल अंमली पदार्थाचा हा त्याच्यामध्ये जप्त केलेला आहे. आणि जे काही नशेखोर आहेत, जे करणारे गवतुले असतील किंवा नशेखोर करणारे, त्यांच्यावर पण कारवाई सुरू आहे. त्याचप्रमाणे जो माल त्यांना आणला जात आहे बाहेरच्या राज्यामधून त्याच्यावर त्याच्यावरती पण कारवाई सुरू आहे.
छोटी हिंदी देऊन टाका.